आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या बायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं नाही, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिलंय देवानी म्हणजे, पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवंय, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे. धन्यवाद.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज या श्रावण मासात असणाऱ्या एकमेव अंगारकी चतुर्थी निमित्त भक्तांची अलोट गर्दी आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनासाठी इथे झालेली आपल्याला दिसतीये. पहाटे 3 वाजता गणपती बाप्पांना ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक करण्यात आला आणि आता पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध पार्श्वगायक श्री कुणाल गांजावाला यांचा स्वराभिषेक हा गणरायांना संपन्न झाला. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं असं वातावरण मंदिरामध्ये आहे. मंदिराला फुलांची अतिशय विलोभनीय अशी सजावट करण्यात आलेली आहे. विशेष करून मोरांची सजावट करण्यात आलेली आहे आणि हा वर्षातली एकमेव अंगारकी असल्यामुळे भक्तांचा विलक्षण उत्साह दिसतोय. या अंगारकी चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
आपण पाहू शकता हा समोर छत्रपती शिवाजी महाराज रोडकडून हा दगडूशेठकडे जाणारा हा रस्ता आहे थेट स्वारगेटकडे. परंतु आता हा दगडूशेठ मंदिरापाशी इथे चतुर्थीनिमित्त रस्ता बंद केलेला आहे. हा इकडे आप्पा बळवंत चौकाकडे जातो हा रस्ता आणि हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शनिवारवाड्याकडून महानगरपालिकेकडून सरळ इकडे स्वारगेट जाणारा हा एकमेव रस्ता आहे आणि तो टू व्हीलर असेल, 3 व्हीलर, 4 व्हीलर, बस, PMT सर्व वाहनांसाठी आता बंद करण्यात आलेला आहे. एवढी भक्तांची गर्दी या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीकडे येण्याचा ओघ गणेश भक्तांचा आहे, त्यामुळं रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या शहराचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा आहेत. त्यांनी 2 दिवसापूर्वीच मीटिंग घेऊन आयुक्त असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी वाहतुकीचे गर्दी टाळण्यासाठी नियोजन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. परंतु इथे भक्तांचा असू द्या किंवा स्थानिक नागरिकांचा असू द्या, कुठेही विचार केलेला नाही. कारण स्थानिक नागरिकांना या गर्दीचा इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, पार्किंगची सुविधा नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होतोय. आणि ते आपण आता पाहू शकता की किती भाविकांची या ठिकाणी चतुर्थी असल्यामुळं गर्दी झालेली आहे. इकडनं येण्याचा रस्ता अक्षरशः बंद केलेला आहे. आता फक्त तुम्ही चालत येऊ शकता आणि चालत जाऊ शकता. कोणत्याही प्रकारची वाहन पार्किंगची व्यवस्था नाही आहे. शनिवारवाड्याकडून येणारा रस्ता PMT असेल, बस असेल, 3 व्हीलर 2 व्हीलर बंद करण्यात आलेला आहे. आणि आता आप्पा बळवंत चौकाकडून दगडूशेठकडे येणारा रस्तासुद्धा वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि शनिवारवाड्याकडून येणारा रस्ता देखील वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. Bureau report, Chhatrapati news 24, Pune.